देवाची प्राप्ती आता काय नाही, अवघड नाही. एकदा का संताची भेट होणं आणि देवाची गोष्ट होणं सगळं तुम्हाला अवघड
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी
नारायण. धर्मनाथ बाबा की, श्री संत धर्मनाथ महाराज की. सर्व हात वर. हर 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 हर. शाने सर, साधू संतांना वर बसा सर्वांना.
सगळ्यांनी हातोरी करा. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख अलख निरंजन, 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 अलख निरंजन.
प्रयागराज क्षेत्रामध्ये आले आणि आल्याच्या नंतर तिथं कळालं की या प्रयागराज क्षेत्राचा राजा काय झालाय, मरणमुखी पडलाय, त्याचं निधन झालंय. असं ऐकल्याच्या नंतर सगळं दुखवटा पसरला होता. प्रत्येक जण रडत होतं, प्रत्येक जण नाराज होतं. अरे आपला सर्वस्व असणारा राजा काय झालाय, आज निधन पावलाय, मरण पावलाय. मरण
हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने. वर्तमान काळामध्ये इतरत्र काही करत बसण्यापेक्षा, भविष्य काळाची चिंता करत बसण्यापेक्षा वर्तमान काळामध्ये आता काय करायला पाहिजे, हरिनाम घ्यायला पाहिजे, ते कसं घ्यायला पाहिजे. प्रेमे मोहिला साधने, साधना ही बिना प्रेमाचं भजन फलद्रूप होत नाही, ती भक्ती वाढ आहे. प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचोनी काय. म्हणून प्रेम भजनामध्ये महत्वाचं आहे, जसं जेवणामध्ये मीठ महत्वाचं आहे. माणूस खचत नाही, कीर्तनानं माणूस आत्महत्या करत नाही, कीर्तनाकरता ऊर्जा मिळते, किती समाधान आहे. आणि म्हणून एकदा का गोडी लागली त्या भजनाची, ती गोडी निश्चितच सुटत नाही, ते जिव्हेन सोडी. असं भजन त्याचंच नाव काला आहे आणि त्याचंच नाव प्रसाद आहे. विठोबा रखुमाई. हो, भगवान गोकुळात प्रगट झाले. गवळणी गोपाळ गाई यांच्याकरता अनेक प्रकारच्या लीला केल्या. दही दूध तुपलोणी खाऊ घातलं, उरलेल्या वेळात खेळ खेळी शिदोऱ्या जमा केल्या. जमा केलेल्या शिदोरीचा काला गोपाळांना वाटला.
भक्त मंडळी रुद्राक्ष या ठिकाणी सर्वांना देत आहेत. कोणीही सर्व महाप्रसादाची पंगत झाल्यानंतर हा जाऊ द्या समोर. मंडळी अतिशय सुंदर अशी या ठिकाणी सर्व भाविकांची सेवा करत आहेत. सर्वांना विनंती, आपण सर्वांनी महाप्रसादाच्या पंक्तीमध्ये बघावं.
हा एक श्लोक होईल. देवा तू सदा सावधान, तू स्थानमान अगम्य गोचर निर्गुण निराकार, तुझ रूप न रेखांतन पारू ते देवी बापुडा केवढी तुमची स्तुती करू. तुमचे स्वरूप पाहता पांगुळली मन बुद्धी चित्त चैतन्य लागली शुद्धी मोह मायामध्ये हरपलो तुझ मध्ये द्वैत नाही तेथे भेद कैचा पारा पार तेथे शब्द कैचा लकलकाट तेथे अग्नी कैचा बिंबले चैतन्य तेथे सूर्य कैचा भानुलोपे तेथे उदयास्त कैचा स्वरूप स्वामी भोजलिंगाचा प्रसाद लादला सिद्धशाह दत्तालमा प्रभू की कुदरत स्वयं दाता स्वयं भोक्ता सर्वदेव परमेश्वराय दिगंबराय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. चौंडेश्वरी माता की जय.